दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लासलगाव ग्रामीण भागातील सामान्य व्यक्तींपर्यंत आरोग्य सुविधा पोहोचवण्यासाठी सरकारने कोट्यवधी रुपये खर्च करून सुशोभित इमारती उभ्या केल्या. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना लाखो रुपयांचं पॅकेज देऊन ग्रामीण भागात सेवा देण्यासाठी नियुक्त्या दिल्या. मात्र आरोग्य विभागाची उदासीनता, वैद्यकीय अधिकाऱ्यांची अनास्था आणि कर्मचाऱ्यांची चालढकल वृत्तीमुळे आजही ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्य सेवा मिळत नसल्याचे चित्र आहे.
कधी आले होते तुम्ही हॉस्पिटलमध्ये?
15-20 मिनिटं.
कशासाठी आले होते तुम्ही?
ड्रेसिंगसाठी.
काय लागलं तुम्हाला?
पायाला
आणि किती वेळ इथं बसावं लागलं?
आम्हाला कमसे कम
15 ते 20 मिनिटं इथं बसावं लागलं.
हां.
त्याच्यानंतर आम्ही बाहेर पण बघितलं, मध्ये पण बघितलं, त्या नर्सला पण सांगितलं.
अच्छा. हां, मग त्यांचं उत्तर काय होतं?
त्यांचं उत्तर होतं म्हणे तुम्ही इथं 10-1 मिनिटं बसा, त्याच्यानंतर डॉक्टर येतील, नाही तर मग कोणी बाहेर.
मग डॉक्टरनी केली का तुमची ड्रेसिंग?
नाही.
मग कोणी केली?
बाहेरून आपले कंपाऊंडर आले, त्यांच्यानंतर ते ड्रेसिंग करण्यानंतर आधी ते पेशंट बघायला गेले.
अच्छा.
त्याच्यानंतर 20 मिनिटानंतर आमच्याकडे आले.
कधीपासून आहे दादा तुम्ही ॲडमिट?
2 दिवसात.
डॉक्टर किती वाजता आले 2 दिवसात?
2 दिवसात नाही, काल तर मला काय येईल दिसलं नाही.
नाही आले. सलाईन कोण लावतोय मग?
सलाईन नर्सच लावतो.
नर्सच लावतोय. इंजेक्शन टाकताय का सलाईनमध्ये?
इंजेक्शन नाही टाकलं.
फक्त लावून देऊ राहिले का?
आज मी त्यांना सांगितलं, तिला लय त्रास होतो तेव्हा इंजेक्शन दिले त्यांनी.
हां, तेव्हा दिले का? डॉक्टर आले होते का आज?
डॉक्टर आले होते.
आले होते का? किती वेळ आले होते दिवसातून?
डॉक्टर 11-12 वाजता आले होते.
अजून परत?
आणि कितीला गेले ते
आणि किती दिवसापासून ॲडमिट आहे तुम्ही?
2 दिवसात.
फरक आहे का?
आहे.
दरम्यान लासलगाव ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर रात्री रुग्णालयात हजर नसल्याने गर्भवती महिलांसह गंभीर रुग्णांच्या जीवाशी खेळ होत असल्याची तक्रार मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे लासलगाव येथील मुस्लिम फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. विविध साथीच्या रोगांचे निर्मूलन, सर्पदंश औषधोपचार आदींसाठी नावलौकिक मिळालेल्या लासलगाव ग्रामीण रुग्णालयाचा नावलौकिक टिकवून ठेवण्यास सध्याचे वैद्यकीय अधीक्षक कमी पडत असल्याची चर्चा परिसरातील ग्रामस्थांमध्ये सुरू आहे. त्यातच लासलगाव मुस्लिम फाउंडेशनने लासलगाव ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी रुग्णसेवा करताना चालढकल करीत आहे. रुग्णालयात दाखल गर्भवती महिलांना ऐनवेळी डॉक्टर नसल्याचे सांगून निफाड किंवा nashik येथे सिझरिंगसाठी रेफर करण्यात येते. दाखल पेशंटकडे व्यवस्थित लक्ष न देता निष्काळजीपणे पेशंट हाताळणी केली जाते. वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी इमारत असताना देखील वैद्यकीय कर्मचारी मुख्यालयात राहत नाही. त्यामुळे रात्री अपरात्री गंभीर पेशंट खाजगी दवाखान्यात ॲडमिट करावे लागतात. रुग्णालयात ॲडमिट असलेल्या पेशंटचाही जीवावर बेतू शकते. मंत्री छगन भुजबळ यांनी तातडीने याबाबत लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी लासलगाव मुस्लिम फाउंडेशनच्या वतीने निवेदन देऊन करण्यात आली आहे.
यावेळी मुस्लिम फाउंडेशनचे अध्यक्ष शहेजाद पठाण, मिराज पठाण, अर्शद शेख, आवेश तांबोळी, अर्शू शेख, शाबाद शेख, राहिल शेख, मिकाईल शेख, सुफियान शेख, मोनू मणियार आदींसह मोठ्या संख्येने मुस्लिम फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.